वर्मा लॉन्स, तुमच्या खास क्षणांसाठी एकमेव परिपूर्ण ठिकाण. लग्न समारंभासह कोणताही खास कार्यक्रम, आयुष्यभर लक्षात राहतील अशा सुंदर आठवणींसाठी वर्मा लॉन्सच निवडा. विशाल व सुंदर हिरवळ, आकर्षक व प्रशस्त लॉन, सुरक्षित पार्किंग सुविधा, उत्कृष्ट केटरिंगची सोय, स्टेज, लाईट्स, डेकोरेशन उपलब्ध. वर्मा लॉन्स, ठिकाण येवला, नाशिक रोड, एरंडगाव, येवला. येवला शहरातील सौ मिनल विक्रम वर्मा यांच्या वाढदिवसानिमित्त सम्राट वर्मा ग्रुपतर्फे येत्या बावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी भव्य सामुदायिक विवाह सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. एरंडगाव, येवला येथील नाशिक हायवे लगतच्या वर्मा लॉन्सवर हा सामुदायिक विवाह सोहळा संपन्न होणार आहे. या सोहळ्यात एक रुपया शुल्कात सर्व जातीय एकवीसपेक्षा जास्त जोडप्यांचे लग्न लावून देण्यात येणार असून वधूवरांना घरगुती संसारोपयोगी साहित्य तसेच मणी मंगळसूत्र भेट म्हणून सम्राट वर्मा ग्रुपकडून देण्यात येईल. सोहळ्याची सुरुवात सकाळी धार्मिक विधींसह होणार असून आयोजकांनी सर्व आवश्यक सोयीसुविधांची व्यवस्था केली आहे. सामुदायिक विवाह सोहळ्यासाठीची नोंदणी आज पंधरा डिसेंबरपर्यंत खुली असून इच्छुक जोडप्यांनी त्वरित अर्ज करण्याचे आवाहन सम्राट वर्मा यांनी केले आहे. या उपक्रमामुळे अनेक आर्थिकदृष्ट्या दुर्बळ कुटुंबांना मोठा दिलासा मिळणार असून परिसरात या सोहळ्याची उत्सुकता पाहायला मिळत आहे. या सोहळ्यात विवाहबद्ध होण्यास इच्छुक असलेल्या जोडप्यांनी खालील क्रमांकावर संपर्क साधावा. मोबाईल नंबर शहाण्णव झिरो सात झिरो सात ब्याण्णव सत्याहत्तर आणि पंच्याण्णव सत्तावीस त्रेसष्ट झिरो तीन साठ.